आज मध्यरात्रीपासून अवजड वाहनं, खासगी बस, शाळेच्या बस चालकांचा बेमुदत संप असणार आहे आणि या संपामध्ये विविध संघटना सहभागी होत आहेत. प्रमुख चार मागण्यांसाठी हा हा संप असेल आणि येत्या दहा दिवसामध्ये निर्णय न घेतल्यास बेमुदत बंदचा इशारा सुद्धा या संघटनेच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. जबरदस्तीने दंड वसुली तात्काळ बंद करावी, आकारण्यात आलेले दंड माफ करावेत, क्लीनरची सक्ती रद्द करावी, व्यावसायिक वाहनांना नो एंट्रीच्या संदर्भात आणि वेळेच्या बाबतीत विचार करावा, e-challan तक्रारीच्या संदर्भात विचार करावा, अशा प्रमुख पाच मागण्यांसाठी chakka jam आंदोलन सुद्धा केलं जाईल. या बंदमध्ये मुंबईच्या तीस हजार शाळेच्या बसेसचा सुद्धा समावेश आहे. jnpt इथल्या अडतीस हजार कंटेनर वाहतूक चालकांचा समावेश आहे. तसंच इतर देखील खासगी बस चालक मालक यांचाही समावेश आहे. एलपीजी वाहक, अत्यावश्यक सेवा देणारे ट्रक, पाणी वाहून नेणारे टँकर अशा सर्वच अवजड वाहतूक करणाऱ्या चालक आणि मालक यांनी हे संपाचं हत्यार उगारलंय.